नमो नमः. आज आपण एक छान गोष्ट पाहणार आहोत. ही गोष्ट कदाचित काही जणांना परिचित असेल. एका घोड्याविषयी आणि राजाविषयी ही कथा आहे. अश्वस्य स्वामिनिष्ठा हे या कथेचे नाव आहे. अशा छान कथा ऐकण्यासाठी, सुभाषित ऐकण्यासाठी संस्कृत अमृतभाषा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मध्यान्ह समयः, सर्वत्र नीरवता, मार्गः अपि निर्मनुष्यः. मध्यान्ह समय म्हणजे दुपारची वेळ. सर्वत्र नीरवता, अगदी सगळीकडे शांत वातावरण होतं. मार्ग अपि निर्मनुष्य, रस्ता अगदी निर्मनुष्य होता, कोणताही मनुष्य रस्त्यावर नव्हता. तदा एव कः अपि अश्वः मार्गे धावती. त्याच वेळी कोणता तरी एक घोडा रस्त्यावरून, मार्गे धावती, रस्त्यावरून धावत होता. तस्य एकः पादः व्रणितः, त्याचा एक पाय जखमी झाला होता. व्रणितः म्हणजे जखमी. सह कष्टेन वेदनां सहते, तो अगदी कष्टाने वेदना सहन करत होता. तथापि त्रिभिः पादैः यथाकथमपि सह धावती. तथापि म्हणजे तरी सुद्धा, त्रिभिः पादैः तीन पायांनी कसे तरी तो धावतच होता. यथाकथमपि. तस्य पृष्ठे उपविष्टः, त्याच्या पाठीवर, अस्ति तस्य स्वामी, त्याचे मालक पाठीवर होते. तस्य स्वामी शस्त्रप्रहारैः व्रणितः, त्याच्या स्वामींना, त्या घोड्याच्या मालकांनाही शस्त्रप्रहार झालेला होता. अविरतं धावनेन अश्वः अतीव श्रान्तः जायते. सतत धावण्यामुळे आत घोड्याला अतिशय दम लागला. सह वेगेन धावितुम असमर्थः भवति, तो वेगाने धावण्यास असमर्थ झाला. अतः मंदम धावितुम प्रारभते, म्हणून तो मंद पावलांनी पळायला लागला, धावायला लागला. परम नैव विरमती, परंतु त्याने आराम केला नाही. सह अधुना ग्रामं समीपे एव, आता गाव जवळ आलेलं होतं. समीपे म्हणजे जवळ. तत्र स्वामिनं नयामि संरक्षामि च, तिथे, तत्र म्हणजे तिथे, तिथपर्यंत स्वामींना नेऊन त्यांचे रक्षण करायचे होते त्याला. परम मार्गे विस्तीर्ण जलप्रवाह, परंतु मार्गामध्ये एक विस्तीर्ण जलप्रवाह आला होता, पाण्याचा प्रवाह आलेला होता. अधुना किम करणीयम, आता काय करावे, इति चिंतयति अश्वः, असा घोडा विचार करायला लागला. कारण रस्त्यामध्ये फार मोठा जलप्रवाह आला आणि आता आपण काय करावे, असा घोडा विचार करायला लागला. क्षीणः व्रणितः च अश्वः तम उल्लंघयितुम असमर्थः, क्षीण थकलेला, व्रणितः जखमी घोडा ते पाण्याचा प्रवाह उल्लंघन करण्यासाठी असमर्थ होता. किंतु समयः अल्पः, परंतु वेळ कमी होता. कथमपि प्राणान अविघ्नये सह जलप्रवाहम उल्लंघयति. कसे तरी या प्राणांना, मालकाच्या प्राणांचे संरक्षण करून त्याने जलप्रवाह उल्लंघयती, आपल्या प्राणाची पर्वा न करता त्याने तो पाण्याचा प्रवाहाचे उल्लंघन केले, प्रवाह ओलांडला. अपरतीरम गत्वा भूमौ पतती. आणि दुसऱ्या तीरावर जाताच क्षणी भूमौ पतती, तो जमिनीवर पडला. तेन आघातेन अश्वस्य समीपे आगच्छति. त्या आघाताने घोडाच्या अश्वस्य समीपे आगच्छति, घोडा खाली पडला. स्नेहेन अश्वस्य शरीरम स्पृशति. प्रेमाने अश्वस्य शरीरम घोड्याच्या शरीराला स्पर्श केला. मायाने मायाने गोंजारले मालकाने. भूमौ पतितः अश्वः अपि स्वामिनं पश्यति. जमिनीवर पडलेल्या घोड्याने आपल्या स्वामींना पाहिले. समाधानेन प्राणान त्यजती च. समाधानाने प्राणा प्राण सोडले घोड्याने. त्याला समाधान वाटलं की माझ्या मालकाचे मी प्राण वाचवले, म्हणून त्याने समाधानाने प्राण सोडले. कः एष नृपः, कोणता हा राजा तुम्हाला माहीत आहे का? ज्ञायते वा, माहीत आहे का? स एव महाराणा प्रतापः, ते महाराणा प्रताप आहेत. राजस्थान राज्यस्य मेवाड प्रदेशस्य नृपश्रेष्ठ. राजस्थान राज्यातील मेवाड प्रदेशाचे ते फार मोठे राजे होते. क एष स्वामी भक्तः अश्वः, कोणता हा स्वामी भक्ती असलेला घोडा आहे? एषः चेतक नाम अश्वः, त्या घोड्याचे नाव आहे चेतक. आणि अश्वेषु आदर्शभूतः स, सगळ्या घोड्यामध्ये हा एक आदर्श होता. तस्य स्मृत्यर्थम निमित्तम निर्मितम समाधिस्थलम मेवाड प्रांते विराजते. त्यांच्या स घोड्याच्या स्मृती प्रित्यर्थ समाधीस्थळ मेवाड प्रांतामध्ये बांधले गेले आहे आणि ते तिथे आहे. धन्यः स्वामी राणा प्रताप, धन्यः च स्वामी भक्त अश्वचेतक. धन्य ते स्वामी राणा प्रताप, धन्य तो स्वामी भक्त चेतक घोडा. अशा प्रकारे चेतक घोड्याची आणि राजाची ही कथा आहे. आणि या कथेमधून एक घोडा आपल्या स्वामीशी किती निष्ठा ठेवतो हे याच्यातून सांगण्यात आलेलं आहे.
तात्पर्य इतकेच या कथेचे की एखादे मुके प्राणी जरी असेल, त्याला जीव लावला असता, त्याला आपण माया केली असता, तो आपल्या प्राणाचीही पर्वा न करता आपल्या मालकासाठी बलिदान देऊ शकतो. हेच या कथेतून आपल्याला घ्यायचे आहे. अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवादः.